स्वतःचे घराचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी महिन्याला किती पगार असावा? गृहकर्ज घेऊन घर खरेदी करणे ही आयुष्यातील एक मोठी आणि महत्त्वाची आर्थिक जबाबदारी असते. घर खरेदी करणे हे केवळ एक स्वप्न नसून ते एक दीर्घकालीन आर्थिक वचनबद्धताही असते. त्यामुळे घर खरेदी करताना किंवा गृहकर्ज घेण्याचा विचार करताना सर्व बाबींचा सखोल विचार करणे अत्यावश्यक असते. अनेक लोकांकडे घर खरेदीसाठी पूर्ण रक्कम नसते, त्यामुळे ते गृहकर्जाचा पर्याय निवडतात. परंतु हे करताना आपल्याला आपली आर्थिक क्षमता आणि मासिक उत्पन्न किती आहे यावर भर द्यावा लागतो. गृहकर्ज घेतल्यावर त्यावर आपल्याला दरमहा ई एम आय म्हणजेच हप्त्याने परतफेड करावी लागते. हा ई एम आय तुमचा मासिक पगाराचा वीस ते पंचवीस टक्क्यांच्या मर्यादित असेल तरच ती परवडणारी गुंतवणूक मानली जाते. याचा अर्थ असा की तुम्ही ज्या घरासाठी कर्ज घेत आहात त्याचा हप्ता तुमच्या आर्थिक व्यवस्थेवर ताण आणणारा नसेल. उदाहरणार्थ समजा तुम्ही पंचवीस लाख रुपयांचे कर्ज घेतले आणि त्याचा व्याजदर आठ पॉईंट पाच टक्के आहे आणि परतफेडीचा कालावधी वीस वर्षांचा आहे, तर तुमचा मासिक हप्ता जवळपास एकवीस हजार सहाशे रुपये असेल. अशा परिस्थितीत तुमचा पगार किमान पंच्याण्णव हजार ते एक लाख रुपयांच्या दरम्यान असणे गरजेचे आहे, जेणेकरून उर्वरित गरजांसाठीही पैसा उपलब्ध राहील. हे लक्षात घ्या की केवळ घर विकत घेतल्याने तुमचे खर्च संपत नाहीत. घर खरेदी केल्यानंतर देखभाल, मालमत्ता कर, विमा, घर सजावट अशा अनेक बाबींसाठी अतिरिक्त खर्च करावा लागतो. त्यामुळे तुमचा हप्ता पगाराच्या निम्म्याच्या आसपास गेला तर इतर गरजा पूर्ण करण्यात अडचण निर्माण होऊ शकते. म्हणूनच पगारानुसार घर खरेदी करणे हा शहाणपणाचा निर्णय ठरतो. काही जणांना वाटते की मासिक पगार पन्नास हजार रुपये असूनही ते मोठे कर्ज घेऊ शकतात, पण ते आर्थिकदृष्ट्या अयोग्य ठरू शकते. जर तुमचा पगार पन्नास हजार रुपये असेल आणि तुम्ही फक्त दहा हजार रुपयांचा ई एम आय भरू शकत असाल तर तुम्ही सुमारे दहा ते बारा लाख रुपयांचे लहान कर्ज घेऊन छोटं घर खरेदी करू शकता. काही जण भाड्याने राहणे चांगले की घर खरेदी करणे हे ठरवण्यात गोंधळतात. दोन्ही पर्यायांमध्ये फायदे आणि तोटे आहेत. भाड्याने राहताना तुम्हाला स्थलांतर करण्याची मोकळीक असते, विशेषतः नोकरी बदलल्यास. परंतु भाडं ही कायमची गुंतवणूक नाही, ती खर्च म्हणूनच जाते. दुसरीकडे घर खरेदी केल्यास त्या मालमत्तेची किंमत वाढू शकते आणि भविष्यात त्याचा फायदा होऊ शकतो. मात्र यासाठी दीर्घकालीन आर्थिक योजना आखावी लागते आणि कर्ज परतफेडीची क्षमता असणे आवश्यक असते. गृहकर्ज घेण्याआधी बँक किंवा वित्तीय संस्थेचे सर्व नियम समजून घ्या. त्यातील व्याजदर, प्रोसेसिंग फी, प्रीपेमेंट शुल्क आणि कर्जाचा कालावधी याचा सखोल अभ्यास करा. काही बँका प्रोफेशनलसाठी विशेष व्याजदर देतात, तर काही बँका महिला कर्जदारांना कमी व्याजदरात कर्ज देतात. याचा लाभ घेतल्यास कर्ज अधिक फायदेशीर ठरू शकते.